सार्थक, इकडे बघ. मित्रांनो, आज मी माझ्या सार्थकला इथं वरती आणलोय टेरेसवरती ऊन दाखवण्यासाठी. हा बघा आमचं सार्थक, तोंडातून बोट मग काढत नाही कधी. लहान मुलांना सकाळीचे पहाटेचं ऊन दाखवलं तर चांगलं असतंय असं मोठ्याकडनं ऐकलंय. खूप दिवस झाले ऊन पडत नव्हते इथं पुण्यामध्ये. आज आल्यामुळे इथं बाल्कनीमधून टेरेसवरती आलोय. सार्थक, इकडं बघ, ऊन बघा, ऊन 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 ऊन. जरा उन्हाला थांबल्यानंतर जरा चांगलं वाटतं ना, त्याच्यामुळे. इधर देख ना, ए छोरे सार्थक, ए छोरे, इधर देख रे, इधर देख मुन्ना. कैसा है हमारा शेर, हमारा बब्बर शेर है ये, बब्बर शेर. सार्थक इकडे बघ. कोणी उन्हाला आपल्याला ऊन खायचे, गरमागरम ऊन, गरमागरम ऊन. हो हा देतो. सार्थकची मम्मी म्हणते तोंडाला ऊन दावू नका जास्ती सार्थकला, आमच्या सार्थकला जास्त तोंडाला ऊन दावू नका, नाहीतर गरम होईल तो तोंड तुमचं होईल काळ. जास्ती नका दाखवू आमच्या सार्थकला उन्हाला. मम्मी म्हणते तसं रे बाबा बाबा रे. ऊन खायचं, मस्त ऊन खायचं गरम गरम. कसा गुलाब झुलतोया. हात काढ, हात काढ रे, हात, हे हात इकडं आण, असं कसं ठेवायचं हात. बघ मांजर, बघ मांजर कसं करते बघ, कसं खेळते बघ मांजर खाली पडून. भीम आवडीन बोले राम राम रमाईन. गर्मा गरम ऊन खाने का है ये टाइम, गर्मा गरम ऊन खाने का है टाइम.
असा लांब झुलतो या त्याती नवरी जाईना. आता आम्ही हे ऊन खाणार जास्तीत जास्त 15 मिनिट. 15 मिनिट ऊन देऊन सार्थकला आम्ही जाणार खाली आणि मग आंघोळ करणार, सार्थकला आंघोळ घालणार, मग सार्थक झोपणार आणि मग आम्ही जाणार कामाला.